गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच गौरींचेही आगमन होते. नवसाला पावणाऱ्या गौरी म्हणजेच महालक्ष्मींचे पूजन घरोघरी भक्तिभावाने केले जाते. पहिल्या दिवशी गौरी आगमन, दुसऱ्या दिवशी गौरी पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन असा हा सोहळा असतो. ओझरमधील तांदळे आणि पिंपळे परिवार गेल्या साठ वर्षांपासून महालक्ष्मीचे पूजन भक्तिभावाने करीत आहेत. या संदर्भात ओ टी व्हीशी बोलताना ताईंनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. हे साठावं वर्ष आहे माझ्या माहेरी ज्या महालक्ष्म्या बसतायत. मी दरवर्षीच सांगते, पण अगदी आणि खूप चमत्कार देऊन जातात त्या, अगदी खूप चमत्कार घडतात. आता तुम्हाला खोटं वाटेल, ह्या ज्या महालक्ष्म्या, या महालक्ष्म्यांच्या वरती साडी दिसतेय, याच्या आत आठ आठ साड्या गुंडाळलेल्या आहेत. म्हणजे एवढ्या नवसाला पावण्या गुंड, अक्षरशः आठ साड्या नेसवून त्याच्यावरती ही नववी साडी आहे.
नेसवलेलं आहे त्यांना आम्ही.
आणि यावर्षी गंमत म्हणजे फक्त मी, माझ्या दोन बहिणी येऊ शकल्या नाहीत विदर्भातनं काही घरगुती कारणांमुळे. तर फक्त मी आणि माझी बहीण आम्ही दोघीच होतो आज स्वयंपाकाला सकाळी, आणि माझी भावजय. तर आम्हाला प्रश्न पडला होता की आता सगळा स्वयंपाक एवढ्या दीड दोनशे लोकांचा कसा होणार, पण त्या मायमाऊलीला एवढी काळजी आहे. दुपारनंतर अशा काही सगळ्या सख्या येत गेल्यात आणि सगळा स्वयंपाक पाच वाजता तयार झाला, पुरणपोळी सकट. आणि दुसरा एक चमत्कार सांगायचा म्हणजे माझी पुण्याची बहीण आत्ता जस्ट गेली ती, तिचे मिस्टर मुलं सगळे आले होते. तर तिने मागच्या वर्षी बोलली होती की माझ्या मुलाला मुलगी मुलगा काही होऊ देत, आणि आत्ता तिला एक दोनच महिन्याची आहे, नात झाली. तर ती श्रद्धेने अगदी पेढे पण घेऊन आली आणि मोतीचूर लाडू आणले तिने. मग आता जेव्हा आमच्या महालक्ष्मी जेवतात आणि संध्याकाळी आम्ही दार बंद करून अगदी त्यांना सांगतो की माय माऊले जे काही केलंय ते सगळं अगदी सु गोड मानून घे म्हणून.
आवाज नका करू.
आणि नंतर आल्यावर बघितलं तर बरोबर ते मोतीचूर लाडू जे आहेत त्यातला एक लाडू अगदी महालक्ष्मी मातेने प्रसाद म्हणून ग्रहण केला होता, तो असा क्रॅक होता आणि आम्हाला खूप आनंद झाला. म्हटलं असंच गोड सगळ्यांवरती तुझा वरदहस्त असू देत आणि आमच्या सगळ्यांवरती तुझी कृपा असू दे, एवढंच तिला मागणं आहे.
कृपा अशी.
आणि दरवर्षी आमच्या सगळ्यांकडनं अशीच सेवा करून घे बास. महालक्ष्मी माता की जय.
जय माता दी, जय माता.